नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचं number 1 news channel SBN news आणि मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. पंतप्रधान मोदींच्या हस्ते अरबी समुद्रात होणाऱ्या भव्य शिवस्मारकाचं भूमिपूजन संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांसह मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरेंची उपस्थिती. 30 डिसेंबर नंतर काळ्या पैसेवाल्यांचं जगणं होणार मुश्किल. शिवस्मारकाच्या भूमिपूजनानंतर मुंबईच्या बीकेसीतील सभेत पंतप्रधान मोदींचा इशारा. कोल्हापूर येथील इराणी खणीत एक भरधाव चारचाकी गाडी बुडाली. गाडीमध्ये 2 व्यक्तींचा समावेश. माणुसकीचं जपून पेरतं बेणं. ज्येष्ठ साहित्यिक वामन होवाळ यांच्या जीवनकथेचा शोकात्मिक शेवट. साहित्य क्षेत्रात तीव्र हळहळ. SBN न्यूजचे विशेष प्रतिनिधी कुलदीप देवकुळे यांचा स्पेशल रिपोर्ट. आणि सांगलीतील सराईत गुन्हेगार तौफिक जमादार सांगली कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार.